नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. एक स्वामी भक्त म्हणून या दिवशी आपल्याकडून आपल्या गुरूंची, स्वामींची सेवा ही झालीच पाहिजे. तर या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना सर्वप्रथम स्वच्छ साध्या पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला मूर्तीला स्नान घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक स्वच्छ तामण घ्यायचे आहे, त्यामध्ये गळकी ठेवून गळकीच्या खाली आपल्याला महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला काही स्तोत्रमंत्रांचे पठण करायचे आहे. गळकीमध्ये आपल्याला साधे स्वच्छ पाणी घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन याचे पठण करायचे आहे. यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जप करायचा आहे. यानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष, यानंतर श्रीसूक्त, पुरुष सूक्त, रामरक्षा स्तोत्र, त्यानंतर आपल्याला 21 श्लोकी पवमान सूक्ताचे पठण करायचे आहे आणि यानंतर गायत्री मंत्राचे 24 वेळा पठण करायचे आहे आणि विष्णू सहस्त्रनाम मंत्र जो आहे तो आपल्याला 11 वेळा पठण करायचा आहे. या सर्व सेवा दिंडोरी प्रणीत नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि परत देवघरामध्ये ठेवून द्यावी. महाराजांचे पंचोपचार पूजन करावे. अभिषेक केल्यानंतर जे पाणी आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे आणि थोडे पाणी त्यातले घरामध्ये अंगणामध्ये शिंपडावे. महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यावा, त्याला चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावावा, पिवळी फुले अर्पण करावीत, हिना अत्तर लावावे आणि महाराजांना धूपदीप ओवाळावा. प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे संपूर्ण पठण करायचे आहे. तर 1 ते 21 अध्याय तुम्ही एका बैठकीमध्ये किंवा संपूर्ण दिवसभरामध्ये जसे तुम्हाला जमतील तसे पठण करायचे आहेत. याशिवाय 11 माळी किंवा 1 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींसमोर बसून करणे शक्य नसल्यास तुम्ही चालता बोलता उठता बसताही जप करू शकता. या दिवशी तारक मंत्राचेही 1, 3, 5, 7, 11 जसे जमेल तसे जास्तीत जास्त वेळा आपल्याला पठण करायचे आहे. या दिवशी जमेल तितकी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करावी आणि त्यांच्या चरणी रुजू करावी. तुम्हाला जर सेवा करताना वाचन करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. या सेवांमधील तुम्हाला जी काही सेवा जमेल ती या दिवशी आपल्याला करायचीच आहे. सकाळपासून ते संध्याकाळी रात्रीपर्यंत अगदी कधीही तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. या दिवशी महाराजांना काहीतरी गोडधोडाचा नैवेद्य अर्पण करावा, त्यांची आरती करावी. जर तुम्ही वर्किंग आहात किंवा काही कारणाने तुम्हाला हे सर्व करणे शक्य नसल्यास किमान खडीसाखर किंवा दूध साखर तरी महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करावी. ज्यांना मासिक धर्म, सूतक, विटाळ आहे त्यांनी संपूर्ण दिवसभर महाराजांचे जास्तीत जास्त नामस्मरण करावे किंवा तुम्ही महाराजांची मानसपूजाही करू शकता. मानसपूजा कशी केली जाते याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा.
प्रकट दिनाच्या दिवशी जवळच्या एखाद्या स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. जाताना यथाशक्ती खडीसाखर, पेढे किंवा लाडू घेऊन जावे. महाराजांच्या नावाने या दिवशी एखाद्या गरजूला, गरिबाला अन्नदान करावे. मुक्या प्राण्यांनाही अन्नपाणी द्यावे. एक स्वामी भक्त म्हणून आपले कर्तव्य आहे की स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याकडून महाराजांची जास्तीत जास्त सेवा ही झालीच पाहिजे. तुम्हाला या सेवा करणे शक्य नसल्यास श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दिवसभर जप करावा. महाराजांचे नामस्मरण करत राहावे, तेही महाराजांना तितकेच प्रिय आहे. याशिवाय श्री स्वामीचरित्र सारामृताची 11, 21 किंवा 108 पारायणे जर तुम्हाला सुरू करायचे असेल किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे असेल तर तेही तुम्ही प्रकट दिनापासून सुरू करू शकता. याशिवाय तुम्ही महाराजांच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा 1.25 लाख जप करण्याचा संकल्पही या दिवशी करू शकता. प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांसमोर संकल्पच करावा की येत्या वर्षभरामध्ये म्हणजे या प्रकट दिनापासून ते पुढच्या वर्षीच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याकडून महाराजांची जास्तीत जास्त सेवा घडावी, जास्तीत जास्त पारायणे करावी, श्री गुरुचरित्राची पारायणे करावीत, तारक मंत्राचे जास्तीत जास्त अनुष्ठान करावे, पठण करावे, आपल्याकडून अनेक स्वामीभक्त जोडले जावेत. हा संकल्प आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. या पृथ्वीतलावर आपल्या कल्याणासाठी स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपल्यावर उपकारच केलेले आहेत. त्यामुळे आपणही महाराजांचे काही देणे लागतो. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांकडे काहीही न मागता निस्वार्थीपणाने त्यांची सेवा करा. स्वामींचा जन्म कधी झाला, कुठे झाला याची ना नोंद कुठे आहे ना स्वामींच्या बोलण्यामधून कधी त्याचा उलगडा झाला, म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ महाराज हे कसे प्रकट झाले याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तोही नक्की बघा. तर प्रत्येक स्वामी भक्ताने महाराजांच्या प्रकट दिनादिवशी काही ना काही सेवा महाराजांच्या चरणी नक्की अर्पण करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.